नमस्कार, आजची ही हलवाई स्टाईल खास रेसिपी बनवायला सर्वांनाच अवघड वाटते आणि आहे सुद्धा, पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी हलवायांच्या काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स यामध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे हा पदार्थ अगदी कोणीही डोळे झाकून सुद्धा सहज बनवू शकतो. डोळे झाकून जरी बनवला ना तरी अजिबात बिघडणार नाही आणि एकदा बनवला तर परत परत बनवाल, एवढा बनवायला सोपा वाटेल आणि चवीला तर भन्नाट बनेलच. अगदी नवीन शिकणारे सुद्धा इतक्या सहजपणे बनवू शकतील की विचारूच नका. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी इथे मी परात घेतली आहे. आता सर्वात पहिली टीप लक्षात ठेवा, कोणतंही भांडं तुम्ही इथे घ्याल तर ते मोठं आणि खोलगटच वापरा. त्यानंतर इथे मी दोनशे ग्रॅम इतका खवा घेतलाय. आता तुम्ही घेतलेला खवा जर पेढ्यासारखा मौसूद असेल तर आहे असा वापरला तरी चालेल, पण जर खवा कोरडा असेल, मौसूद नसेल तर काय करायचं? तर इथे मी घेतलेला खवासुद्धा थोडासा कोरडा आहे, मौसूद नाही. त्यासाठी इथे मी खिसणी घेतली आहे. आता खिसणीने हा सर्व खवा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खवा खिसून घेतला ना की मळायला, मॅश करायला सोपा जातो, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने जर खवा कोरडा असेल तर खिसणीने खिसून घ्या. तर इथे पहा, खवा खिसणीने खिसून घेतला ना की खव्याला छान ओलसरपणा येतोय. आता राहिलेला खवासुद्धा मी याच पद्धतीने खिसणीने खिसून घेते. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी एक सर्वात महत्त्वाची टीप सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही बनवलेला हा पदार्थ कधीच बिघडणार नाही आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पहा, सर्व खवा मी खिसणीने खिसून घेतलाय, खवा छान ओलसर झालाय. आता या ठिकाणी पुढे आपण जे काही साहित्य वापरणार आहे ते खवा किती घेतलाय त्यानुसार, पण सर्वांच्याच घरी वजन काटा असतो असं नाही, त्यामुळे इथे मी सर्व साहित्य तुम्हाला वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून सांगणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला खवा मोजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. आता वाटीमध्ये खिसून घेतलेला खवा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी त्याच पद्धतीने हाताने दाबून भरायचा. तर इथे पहा, खवा वाटीमध्ये मी हाताने दाबून भरलाय, पूर्ण एक वाटी इथे हा खवा भरलाय. या ठिकाणी वाटी तुम्ही आकारामध्ये पाहू शकता. रोज आमटी घेण्यासाठी आपण घरामध्ये जी वाटी वापरतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची वाटी मी इथे घेतली आहे. आता ज्या वाटीने मोजून खवा घेतलाय ना त्याच वाटीने मोजून आपल्याला पुढचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी हा खवा बाजूला ठेवते.
त्यानंतर इथे मी एक कढई घेतली आहे. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून आपण खवा घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी दोन वाटी साखर घेतली आहे आणि त्याच वाटीने मोजून जेवढी साखर घेतली आहे तेवढंच आपल्याला या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे दोन वाटी मी साखर घेतली होती त्याच वाटीने मोजून यामध्ये दोन वाटी इतकं पाणी घालायचं. तर या ठिकाणी मी ज्या काही बारीक सारीक गोष्टी सांगते ना त्या जर लक्षात ठेवून तुम्ही हा पदार्थ बनवलात तर अगदी स्वच्छतेने घरच्या घरी हलवाई बनवतात त्यापेक्षा भन्नाट बनेल. तर कढईत साखर आणि पाणी काढून घेतले. आता कढई गॅसवर ठेवायची आणि मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची. तर त्यासाठी सुरुवातीलाच इथे मी पाच वेलची फोडून घेतल्या आहेत, ती वेलचीसुद्धा यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर हवं असेल अर्धा चमचा वेलची पूड घालू शकता. आता एकसारखं चमच्याने ढवळत राहायचं आणि ही साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतीये तोपर्यंत गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. तर आता बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल की गुलाबजाम तळल्यानंतर गरम पाकामध्ये घालायचे, तर तसं अजिबात करायचं नाही. जर गुलाबजाम तुम्ही गरम पाकामध्ये घातले तर काय होतं ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, साखर मी पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे, पाण्याला उकळीसुद्धा आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि घड्याळामध्ये बघून फक्त तीन मिनटं हा पाक आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर इथे एक तारी पाक तयार करायचा नाहीये किंवा साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर जास्त वेळ पाणी उकळवून सुद्धा घ्यायचं नाही. तीन मिनटं पाणी उकळवून घेतलं की थोडंसं हातामध्ये घ्यायचं आणि फक्त हा जो पाक आहे तो हाताला चिकट लागला पाहिजे एवढाच तयार करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पाक तयार करून घेतला ना तर पाक गुलाबजाममध्ये अगदी आतपर्यंत आणि लगेच मुरतो आणि गुलाबजाम छान सॉफ्ट तयार होतात. यापेक्षा जास्त वेळ तुम्ही हे साखरेचं पाणी उकळवून घेतलं, एक तारी पाक तयार करून घेतला तर गुलाबजाममध्ये पाक व्यवस्थित मुरत नाही आणि गुलाबजाम कडक होतात. आता गॅस बंद करायचा, हा तयार पाक एका भांड्यामध्ये काढायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, पाक या ठिकाणी आपण पूर्ण थंड करून वापरणार आहे का ते पुढे तुम्हाला समजेलच. तर इथे पाक तयार झालाय. आता पुढची तयारी. तर इथे पहा, आपण जो खवा खिसून घेतला होता, खिसल्यानंतर त्यामध्ये छान ओलसरपणा आलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने खवा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे इतका मैदा घेतलाय. मी या ठिकाणी मैद्याचा वापर करतेय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता, पण गव्हाचं पीठ वापरलं ना की चवीमध्ये थोडासा तरी फरक पडतोच. आणि या उलट हलवाई यामध्ये सोड्याचा वापर करतात, पण यामध्ये आपण सोडा अजिबात वापरणार नाहीये. सोडा न वापरताच आपण हे गुलाबजाम बनवतोय. आता घेतलेल्या मैद्यातील थोडासा मैदा यामध्ये घालायचा आणि सुरुवातीला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने अगदी जोर देऊन हा खवा मळून घ्यायचा. मैदा यामध्ये छान एकजीव झाला पाहिजे.
तर इथे पहा, सुरुवातीला मैदा घातल्यानंतर तो खव्यामध्ये छान एकजीव करून घेतलाय. आता राहिलेला सर्व मैदा मी यामध्ये घालून घेणार आहे आणि पुन्हा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने हाताने जोर देऊन मैदा खव्यामध्ये मिक्स करायचा आणि छान असा मळून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मैदा खव्यामध्ये छान मिक्स झालाय, छान एकजीव झालाय. त्याचसोबत मैद्याचा तुम्ही ओलसरपणासुद्धा पाहू शकता. तर इथे मैदा घातल्यानंतर हा खवा एक सात ते आठ मिनिटं मी कंटिन्यू मळून घेतलाय, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अजिबात याला बाइंडिंग आलं नाहीये किंवा आपण याची गोळी तयार केली तर या गोळीला क्रॅक्स जात आहेत, म्हणजे चिरा पडत आहेत, म्हणजे हा खवा अजूनही जसा हवा आहे तसा परफेक्ट मळून तयार झाला नाहीये. तर आता काय करायचं, सर्वात आधी हा जो खवा आहे तो अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. त्यानंतर इथे वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय, यातील एक दोन चमचे पाणी यामध्ये घालायचं आणि पाणी घातल्यानंतर हा खवा पुन्हा हाताने जोर देऊन एक तीन ते चार मिनिटं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय अगदी तसाच मळून घ्यायचा. आता या ठिकाणी जसा आपल्याला हवा आहे तसा खवा मळून झाला आहे का किंवा तसंच या खव्याचं टेक्स्चर आलं आहे का ते कसं ओळखायचं त्याची आणखी एक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे पहा, खवा मी छान असा मळून घेतलाय. मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाणी घालून मळण्यापूर्वी खव्याचं टेक्स्चर आणि आता आता यासोबतच गोळी न करता सुद्धा खवा एकदम परफेक्ट मळला गेलाय कसं ओळखायचं. तर इथे पहा, खवा जो मळून घेतलाय तो मी सुरीने कट करून घेतलाय. खवा सुरीने कट करून घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मध्यभागी छान अशी जाळी तयार झाली आहे, म्हणजे हा खवा एकदम परफेक्ट जसा हवा आहे तसा मळला गेलाय. त्यासोबतच इथे मी तुम्हाला एक गोळी तयार करून दाखवते. गोळी तयार करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता गोळीला अजिबात चिरा पडल्या नाहीयेत, एकदम सॉफ्ट आणि प्लेन गोळी तयार झाली आहे, म्हणजे हा खवा एकदम परफेक्ट असा मळून झालाय. तर आता मळून घेतलेला जो खव्याचा गोळा आहे त्याचे दोन भाग करायचे. अर्धा भाग असाच बाजूला ठेवायचा, राहिलेला अर्धा भाग जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने त्याचा रोल तयार करून घ्यायचा. आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याच पद्धतीने एक एक बोटाच्या अंतरावरती सुरीने कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने हा रोल कट करून घेतला की तयार झालेले गुलाबजाम छान एकसारख्या आकाराचे तयार होतात. तर इथे पहा, एकसारख्या आकारामध्ये मी सर्व गोळे कट करून घेतले आहेत. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी गोल आकाराचे गुलाबजाम बनवू शकता किंवा अशा पद्धतीने ओव्हल शेपमध्ये सुद्धा हे गुलाबजाम तुम्ही बनवू शकता. मी गोल आणि ओव्हल दोन्ही आकारामध्ये हे गुलाबजाम बनवून घेणार आहे.
तर इथे मी रोल कट करून जेवढे गोळे तयार करून घेतले आहेत त्या सर्व गोळ्यांचे गुलाबजाम ओव्हल शेपमध्ये मी बनवून घेते. तर इथे पहा, सर्व कट करून घेतलेल्या गोळ्याचे गुलाबजाम मी ओव्हल शेपमध्ये तयार करून घेतले आहेत. आता जो राहिलेला अर्धा गोळा आहे ना तो मी नंतर त्याचे गोलाकार गुलाबजाम तयार करून घेणार आहे, पण त्याआधी मी हे गुलाबजाम जे बनवून घेतले आहेत ते तळून घेणार आहे. जर तुम्ही सर्वच गुलाबजाम एका वेळी बनवून घेतले ना तर ते कोरडे पडतात आणि तळल्यानंतर आतपर्यंत व्यवस्थित तळले जात नाही आणि जेव्हा तुम्ही ते गुलाबजाम पाकामध्ये सोडताना तेव्हा त्याच्यावरची जी स्किन असते ती निघून जाते. त्यामुळे जेव्हा गुलाबजाम तळायचे आहेत तेव्हाच बनवायचे आणि लगेच तळून घ्यायचे. आता गुलाबजाम तळण्यासाठी तेल कसं गरम असावं हे तुम्हाला सांगते. तर इथे पहा, तेल मी कढईमध्ये आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये गुलाबजाम सोडायचा. गुलाबजाम सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता बाजूने हलकेसे बुडबुडे यायला लागलेत आणि गुलाबजाम जो आहे तो खाली तळालाच आहे, अजिबात कढईपासून वेगळा लगेच झालेला नाहीये. म्हणजे हे टेम्परेचर गुलाबजाम तळण्यासाठी तेलाचं एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर काय करायचं, अशा पद्धतीचा एखादा चमचा घ्यायचा किंवा तुमच्याजवळ जर स्टिक असेल तर ती घ्यायची आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय ना त्या पद्धतीने फक्त हा गुलाबजाम आपल्याला अलटीपलटी करत राहायचा आहे. गुलाबजाम मी मध्यम आचेवरती तळून घेणार आहे, छान सोनेरी रंग येईपर्यंत. तर इथे पहा, हलकासा या गुलाबजामचा रंग बदलायला लागलाय. आता याच पद्धतीने मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत हा गुलाबजाम मी तळून घेणार आहे. तर इथे पहा, छान सोनेरी रंग येईपर्यंत हा गुलाबजाम मी तळून घेतला आहे. आता तुम्हाला जर हवं असेल तर हा गुलाबजाम छान काळसर रंग येईपर्यंत तुम्ही तळून घेतला तरीसुद्धा चालेल, अजिबात करपत नाही किंवा तसा लागतही नाही. आता हा गुलाबजाम मी तळून घेतलाय, तुम्ही गुलाबजाम पाहू शकता, अजिबात याच्यावरती कसलंही प्रकारचं क्रॅक नाहीये किंवा गुलाबजाम कुठेही चिरडला नाहीये, एकदम प्लेन असा गुलाबजाम तळला गेलाय. आता हा गुलाबजाम मी बाजूला काढते आणि एक गुलाबजामची बॅच मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथे पहा, मी एकच गुलाबजाम तळून घेतला होता, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर जसं आपल्याला हवं आहे तसं परफेक्ट आहे. आता यामध्ये जे गुलाबजाम आपण तयार करून घेतले आहेत ते सोडायचे. एका वेळी जास्त गुलाबजाम तळायचे नाहीत, सहा ते सातच गुलाबजाम एका वेळी तळायचे. जर कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणामध्ये तळू शकता. गुलाबजाम तेलामध्ये सोडले की हलकेसे बुडबुडे यायला लागतात. थोड्या वेळानंतर गुलाबजाम अशा पद्धतीने फॉर्कने हलवायचे. आणि हो, सर्वात महत्त्वाची टीप, बऱ्याच वेळा काय होतं ना, गुलाबजाम तळल्यानंतर सुद्धा आपल्या मनामध्ये असतं की गुलाबजाम आतपर्यंत तळला असेल का, आतून कच्चा तरी नसेल ना, मग ते कसं ओळखायचं, त्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट आणि जबरदस्त ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे.
त्यासाठी व्हिडिओ थोडासा पुढे तुम्हाला पाहावा लागेल, कारण व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतरच ते तुम्हाला समजणार आहे की गुलाबजाम आतपर्यंत तळले गेले आहेत का. हे गुलाबजाम न तोडता कसं ओळखायचं. तर इथे पहा, मध्यम आचेवरती ही बॅचसुद्धा अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतले आहे. तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. पाकामध्ये घातले नाहीत तरीसुद्धा दिसायला किती छान दिसतायत. आता हे गुलाबजाम मी काढून घेते. आता हे गुलाबजाम आपण काढून घेतले ना की थोडा वेळ म्हणजे एक दोन ते तीन मिनटं तेल पुन्हा गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच राहिलेले गुलाबजाम तेलामध्ये सोडायचे. कारण एका वेळी जेव्हा आपण जास्त गुलाबजाम तेलामध्ये तळून घेतो तेव्हा गॅसचा फ्लेमसुद्धा मीडियम टू लो असतो, त्यासोबतच तेलाचं टेम्परेचरही कमी होतं. रंग तुम्ही पाहू शकता. आता गुलाबजाम पाकामध्ये घालायचे. तर इथे पहा, जो पहिला गुलाबजाम मी तळला होता तो पाकामध्ये घातलाय. पाक पूर्णपणे थंड आहे, कोमटसुद्धा नाहीये, गरमही नाहीये. आता गुलाबजाम गरम पाकामध्ये का घालायचे नाहीत हे तुम्हाला सांगते. गुलाबजाम जर तुम्ही गरम पाकामध्ये घातले तर पाक अति जास्त प्रमाणात गुलाबजाममध्ये शोषला जातो. त्यासोबतच गुलाबजामवरची जी स्किन असते ना, तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल, गुलाबजाम पाकामध्ये घातले ते सेट होण्यासाठी ठेवले, जेव्हा तुम्ही गुलाबजाम खायला घेता तेव्हा सर्वात आधी त्याच्यावरची जी स्किन असते ना ती वेगळी होते आणि जो आतला भाग असतो तोच फक्त शिल्लक राहतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पाक थंड करून घेतला आणि त्या पाकामध्ये गरम गुलाबजाम घातले ना की तुमचा गुलाबजाम अगदी हलवायांसारखा परफेक्ट सेट होतो. त्याची स्किन वेगळी होत नाही, छान पाक त्यामध्ये मुरतो. विशेष म्हणजे पाक अतिप्रमाणामध्ये मुरत नाही आणि गुलाबजामची स्किन वेगळी आणि आतला भाग वेगळा असं काहीही होत नाही. त्यासोबतच मी गुलाबजाम तळून घेताना तुम्हाला सांगितलं होतं की गुलाबजाम बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आतपर्यंत तळला गेला आहे का, ते कसं ओळखायचं. जेव्हा गुलाबजाम तुम्ही पाकामध्ये घालताना गुलाबजाम आतपर्यंत तळला गेला असेल तर तो वरती तरंगतो, अजिबात खाली बसत नाही. तुम्हाला इथे मी बाजूने सुद्धा दाखवते, गुलाबजाम पाकामध्ये वरती तरंगतायत, खाली अजिबात तळाला बसले नाहीत. याचा अर्थ असा की गुलाबजाम आतपर्यंत अगदी परफेक्ट तळले गेले आहेत. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व गुलाबजाम मी बनवून तळून घेते आणि पाकामध्ये घालते. तर इथे पहा, सर्व गुलाबजाम मी तळून घेतले आहेत. काही ओव्हल आकारामध्ये म्हणजे ओव्हल शेपमध्ये बनवले होते, काही गोलाकार शेपमध्ये बनवले आहेत. सर्व गुलाबजाम तळून मी पाकामध्ये घातले आहेत. प्रत्येक गुलाबजाम तुम्ही पाहू शकता एक सारखा रंग आलाय, दिसायला सुंदर दिसतायत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे गुलाबजाम पाकामध्ये मुरण्यासाठी तीन तास बाजूला ठेवायचे. तुम्ही बाहेरही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे गुलाबजाम सेट होण्यासाठी मी तीन तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
तर इथे पहा, तीन तास झाले आहेत, गुलाबजाम मी फ्रीजमध्ये ठेवले होते. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट हलवायांपेक्षा सुद्धा दिसायला सुंदर दिसतायत आणि सेटसुद्धा अगदी त्यापेक्षा भारी झालेत. आणि जेवढे हे दिसायला सुंदर दिसतायत ना, खरं सांगते त्यापेक्षा चवीला दुप्पट तिप्पट छान झाले होते. गुलाबजाम तुम्ही पाहू शकता किती छान शाईन आली आहे, दिसायला सुद्धा किती छान दिसतोय. आता हे गुलाबजाम एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता काही जणांना गुलाबजाम थंड आवडतात, काहींना गरम आवडतात. तर गरम खायचे असतील ना, तर जेवढे तुम्हाला गुलाबजाम खायचे असतील तेवढे थोड्याशा पाकासहित एखाद्या पॅनमध्ये काढायचे. मंद आचेवरती हलकासा पाक गरम करून घ्यायचा आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची, गॅस बंद करून. परफेक्ट गरम गुलाबजाम तयार होतात. पण मला थंड आवडतात आणि आमच्या घरच्यांना सुद्धा थंडच गुलाबजाम आवडतात. तर इथे पहा, गुलाबजाम मी एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतायत. आता गुलाबजाम मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते की आतपर्यंत पाक किती आणि कसा मुरलाय. तर त्यासाठी इथे मी दोन्ही आकारामध्ये जे गुलाबजाम बनवून घेतले आहेत ते एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. आता गुलाबजाम मी तुम्हाला कट करून दाखवते. तर इथे पहा, गुलाबजाम चमच्याने कट केला ना अगदी सहज कट होतोय, एकदम स्मूथली आणि सॉफ्ट. तर तुम्ही पाहू शकता किती छान तयार झालाय. त्यासोबतच पाक पहा आतपर्यंत छान मुरलाय. त्यासोबतच जो गोल गुलाबजाम आपण बनवला होता तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आतून छान भरीव तयार आहे, रसरशीत झालाय. पाक अगदी जसा हवा आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये परफेक्ट असा मुरलाय. दिसतानाच किती सुंदर दिसतायत ना, आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओ पाहून वाटत असेल की लगेच खावे. आणि हो, सुरुवातीला मी सांगितली होती ती एक महत्त्वाची टीप, जेव्हा तुम्ही खव्याचे गुलाबजाम बनवाल ना तेव्हा खवा घेताना जो पांढरा खवा असतो तो घ्यायचा. जर तुम्ही चॉकलेटी खवा घेतलात तर गुलाबजाम तुमचे सुरुवातीला कितीही चांगले झाले ना तरी शेवटी पाकामध्ये घातल्यानंतर ते कडकच होतात. आणि हलवायांसारखे जर गुलाबजाम बनवायचे असतील तर ही सर्वात महत्त्वाची टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे तरीसुद्धा मला जमतील तेवढ्या टिप्स आणि ट्रिक्स मी यामध्ये सांगितल्या आहेत. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.